अध्याय 17वा संपला. कळस अध्याय 18वा आपण आळंदीत सुरुवात केली आणि तो कळस म्हणजे मोक्ष. आणि अध्याय म्हणजे अज्ञानाच्या निवृत्ती साठी केलेला भगवंत ज्ञानोबारायण बोध, याचं नाव अध्याय. प्रत्येक अध्यायातून बुद्धीला पुढे पुढे जाण्याची शक्ती येते आणि अधिकार संपन्न बुद्धी होती. प्रत्येक अध्यायाच्या शब्दाच्या बोधाचा मार्ग बुद्धीला सापडतो आणि ती भगवंताच्या कुशीत जाऊन थांबते. ती सुखाला भोगत बसते, ती सुखरूप बनते. ही ज्ञानेश्वरीच्या बोधाची रीती. सुख पाहिजे असेल, दुःख नको असेल, जन्ममरणाचा अभाव हवा असेल तर ज्ञानाकडे यावं आणि अज्ञानाला संपवावं. वेदांताचा सिद्धांत घटित करावा. वेद काय सांगतो? एकच सारी वेदाचा एकच सिद्धांत, ब्रह्म सत्य जगन्मिथ्या जीव ब्रह्म होणा परहा. या एका सिद्धांतासाठी लाखो ग्रंथ, कोटी ग्रंथ आहेत. चार वेदाचा हा सार आहे, भवसागर पार आहे. म्हणून जगन्मिथ्या म्हणजे काय, ब्रह्मसत्य म्हणजे काय, अहम ब्रह्मास्मी म्हणजे काय, दिसणारे जगत दृश्य म्हणजे काय, दृश्य पदार्थामध्ये सगळं संपूर्ण त्रैलोक्य भुवन येतं. आणि त्रिभुवन कोणी तयार केलं आणि त्रिभुवनाचा बाद कसा झाला? दिसून सत्ता नाही त्याला, जगत भाव म्हणते त्याला. जगदभास किंवा जगदभाव, आत्मभाव नाही तिथं. जेव्हा दृश्य दिसतं आणि त्या ठिकाणी माणूस फसत, मन फसत आपला, तेव्हा तो जगदभाव सत्य की मिथ्या? आता मिथ्या म्हणजे माहित नाही, सत्य पण माहित नाही. सत्य म्हणजे परमात्मा आणि त्याचा कधीच नाश होत नाही. त्रिकालिक अत्यंत अभावाचा निश्चयाला सत्यता म्हणतात. तिन्ही काला जे जातच नाही, भूत भविष्य वर्तमान कालात सदा असत. भूतकाल गेला, वर्तमान चालू झाला, भविष्यकाल समोर येणार. काल एक एक येतात जातात, पण परमात्मा जीव का जसाला तसा नित्य असतो. काल येतो आणि जातो आणि कालाला परमात्मा पाहतो, तो जीवनमुक्त होतो.
ज्ञानानं बुद्धी कालाच्या परे जाते, कालातीत होते. म्हणून काल सत्य नाही, नीट राहत नाही, तो बदलतो. वर्तमानाचा भविष्य आणि पुन्हा नंतर पहिलं झालेलं भूत, तिन्ही कालाचा तो साक्षी आहे आणि तिन्ही कालाला तो आधार आहे आणि तिन्ही काल भ्रम आहे. परमात्मा त्या कालात सम आहे. हे ज्याला कळतो तो आत्मा राम आहे. हे ज्या बुद्धीला कळतं की तिन्ही कालात जो सम आहे परमात्मा तोच आत्मा राम आहे, ती बुद्धी आत्मा राम होते. म्हणून सखोल चिंतन असतं वेदांताचं. हास्य विनोद पकडकथा इथं शिवत पण नाही, लागत पण नाही. पुरण शिजल्यावर तिला पोळीत टाकायचं कणकेत, पुन्हा कुकर नाही लावायचं. पुरणामध्ये साखर एक झाली आणि त्याचा गोळा झाला तर कणकीत घाला त्याला, करपून जात ते, मग पोळी बनत नाही. पुन्हा त्याला शिजवायला ठेवलं. हे का असा भाव येतो तयार? बाहेरून बहिरातून कुठं स्थिर राहत नाही बुद्धी. जेव्हा पुरण शिजलं आणि गोळा बनलं तर ते कणकीत घाला ना त्याला, पुन्हा शिजवायचं त्याला. मग खायचं कधी? करपल्यावर बरं का, कारण करपायची सवय तुम्हाला, मनाला बिन खायची करपल्याच्या पदार्थाची. मन बी करपून जातं संसार करू करू, जातं की नाही करपून? त्याच्यानंतर अंतरंगाचा प्रवास बुद्धीचा करावा. परत अंतरंगातून बहिरंगात बुद्धीनं न शिरावं, हे वर्म सगळ्याला कळावं, तळ्यात मळ्यात नसावं. चित्तशुद्धीनंतर परमात्म्याची अनुभूती भोगावी, अध्यात्माची वाट धरावी, सत्संगामध्ये जीवन जगावं, देहभावातून चटकन निघावं, परमात्म्याला एक व्हावं, अनात्म्यातून बाहेर जावं, आत्मचिंतन म्हणावं, तदचा संग म्हणावं, वेदाचा नाश म्हणावं, अविनाशाचा त्या ठिकाणी स्पर्श म्हणावं.
अविनाशी परमात्मा परमतत्व बुद्धीमध्ये प्रगट होतं भेदाच्या नाशानंतर. भेद जातो अभेदाच्या ज्ञानानंतर, अभेद येतो गुरुच्या संगतीनंतर, गुरु भेटतात पुण्याच्या प्रभावानंतर आणि सत्संग होतो. तुमच्या अंतःकरणामध्ये ईश्वराला प्रगट व्हाय. सत्संगात जायचं कशाला? सत्संग करायचा कशाला? असं तासात परित्याग करायला, मोहाचा जो लोंढा आहे तो बंद करायला सत्संग. असंच बुद्धीमध्ये आहे त्याला बाहेर काढायचंय सत्संग. मन संसारात दंग आहे त्याला थांबवायचंय. म्हणून सत्संगामध्ये शुद्धता होती आणि साधूच्या भेटीमध्ये अनुभूती प्राप्त होती. देहस्थिती समाप्त होती, स्वची स्वला ओळख होती, तिचं नाव सत्संगती. याचं नाव श्रवण भक्ती, अनमोल श्रवण भक्ती. तिथं मुक्ती आहे, शक्ती नाही, जगताची भ्रांती नाही, विषयाकडे जाणारं मन नाही, देहाचं भान तर नाहीच नाही. त्याचं नाव सत्संगती. कुणाचं भान? परमात्म्याची जाणे. भान नाही, भान म्हणजे घाण, जाण म्हणजे शान, ज्ञानाची. भान आणि शान विस्तार नको मला. पण म्हणतो काय भान आहे की नाही तुला? असं बोलायली पाहुणे आलते, किती ओरडली समोर, माझी इज्जत गेली ना बाई, ते गेल्या ओरडायचं असतं ना. कळालं भान? सांग ना जरा. भान म्हणजे चुकीचा रस्ता आणि जाण म्हणजे परमात्म्याचाच अनुभव होता, अनुभवाचा रस्ता. जाण म्हणजे ईश्वराची आणि भान म्हणजे जगताचं, ज्ञान म्हणजे परमात्म्याचं, अज्ञान म्हणजे पापाचं फल. त्याचं नाव अज्ञान. ही तर मनाची प्रत्येकाच्या घाण, प्रत्येकाच्या मनाची घाण म्हणजे अज्ञान. पटो या ना पटो, आम्हाला देणं नाही घेणं कोणाचं.
अंतःकरणामध्ये घाण असतं, देहभाव जिवंत असतो त्याला घाण म्हणतात. जगत भाव सतत असतो त्याला घाण म्हणतात. वृत्तीमध्ये विकार असतो त्याला घाण म्हणतात. देहाचा संबंध असतो त्याला घाण म्हणतात. वेदाचं ज्ञान नसतं त्याला मन घाण म्हणतात. स्वतःची जाणीव नसती त्याला घाण म्हणतात. दृश्याचा अनुभव असतो आणि जगत हे त्यांना सत्य असतं. परमात्मा सत्य कुठे गेला मग? ज्याचं पत्त्याला एक सत्य एक मिथ्या, जगत मिथ्या परमात्मा सत्य. मग जगत सत मिथ्या तर तिकडे जायचं नाही आणि परमात्मा सत्य तर त्याला सोडायचं नाही. त्याला म्हणतात सत्संगाचा महान प्रसाद, महाप्रसाद, महाकाला, महाद्वारचा पंढरपूरचा काला. परिसीमा ज्ञानाची, लाभ आहे मोक्षाचा, अनुभूती परमात्म्याची, जाणीव सुखाची, प्रतीती त्या इष्टदेवतेची आणि वृत्ती त्या जगताची, तर वासना संपत्ती आणि होती तयार होती, तिथे जीवनमुक्ताची स्थिती.
राम.
अधिकाराचं फल आहे, साधू का मिळतात, ईश्वर कृपेचं फल आहे, ग्रंथ का कळतात, अंतःकरणाचं फल आहे, मी कोण का कळतं, विचारसागरचं फल आहे, आदर्श का थांबतं, ज्ञानाचं फल आहे.
रामकृष्ण हरिताई.
भगवंताकडे असतो तो सद्गुरुनाथामुळे, देहभावामुळे बुद्धीचा प्रवाह जगताकडे असतो, अविद्येमुळे तिथे दुःख होतं तुमच्या भ्रमामुळे, परमात्मा लांब जातो तुमच्या वासनेमुळे, मी कोण कळत नाही देहभावामुळे, आणि अज्ञान माती येतं तुमच्या पाप पुण्याच्या कर्मामुळे. तिथं पाप पुण्य उत्पन्न होतं तिथं अज्ञान कायम राहतं, तिथं पाप पुण्य बंद होतं तिथं हरिओम तत्सत येतं. आणि हरिओम तत्सतच्या संकल्पानं आणि त्या प्रभावानं, त्याच्या विनियोगानं आणि त्याच्या भावार्थानं त्या जाणून त्या हरिओम तत्सतला जेव्हा कर्म केल्या जातं तर वर्मज्ञानाच्या हातात येतं. कर्म करताना हरि ओम तत्सतचा विनियोग करताना ते कर्म कसं बुद्धीतून भिन्न होतं, पापपुण्य रहित होतं, त्याचा संबंध बंद होतो आणि त्या कर्माला शुद्धता येते आणि ते अकर्म होऊन बुद्धीला भगवंताकडे नेतं. ते कर्म ब्रह्मरूप होतं आणि मन ईश्वराकडे सहज जातं, त्या भगवंतात विगरून जातं. त्याला म्हणतात महावाक्याचं नातं. का 17 अध्यायात कर्म सांगितलं? कर्मातून बाहेर का सांगितलं? आणि युद्ध कर करून तुझ्या आजोबाला मार का म्हणले भगवंत? तुझे भाऊ सख्खे चुलत मातुळ भ्राता, पिता सगळे समोर आहेत तुझे, पण त्याला मारायला लावलं अर्जुनाला. आणि अर्जुन भीत होता कर्माला, हे पाप कर्म आहे, मी मारत नाही. मग कर्मातून बाहेर निघायचं हे वर्म हाती दिलं. हरि ओम तत्सत पदाचा विनियोग करून जे कर्म होतं ते पाप पुण्य रहित होतं. कर्माचा करता तू राहत नाही, केलेलं कर्म तुला हानिकारक होत नाही. आणि हे कर्म करताना क्षत्रिय धर्माचं पालन केल्यामुळं त्या अधर्माचा नाश केल्यानंतर तू सुद्धा मला सहकारी होतो आणि धर्माचा झेंडा मी फडफडतो, भक्तीचा माळा फुलतो आणि भगवंताला अज्ञानी अर्जुन मिळतो. ज्ञान झाल्यानंतर तो निमग्न झाला असं भगवंत बोलले. अर्जुन त्या आत्मस्वरूपात निमग्न झाला. तर 17व्याचा शेवट या ओवीनं केला. काय शब्द येतोय, काय भावार्थ आहे ओवीचा, काय मनोगत आहे माऊलींचं, काय अवस्था आहे ज्ञानाची, काय स्थिती होती अर्जुनाची. शब्द होते हरि ओम तत्सत. म्हणून त्या शब्दानं कर्माचा बाद केला, पाप पुण्याचा नाश झाला, अर्जुन बाद झाला, अविद्येचा नाश केला, ब्रह्मस्वराज प्रगट झालं आणि तो अर्जुन आणि कृष्ण एक झाले. 17व्या अध्यायाचा शेवट केला. त्यामध्ये अधिकार नाही, बहुत पुण्याचा साठा नाही, त्याला अज्ञान वाटायचं नाही, त्याला गुरुला भेटायचं नाही, त्याला देहभाव टाकायचा नाही, त्याला बहिरंगातून बाहेर निघायचं नाही. तो अंतरंगाला गोडी धरत नाही, त्याला चव लागत नाही अंतरंगात, त्याला चव बहिरंगात. जा पहिलीमध्ये कशाला येते, बाटली कशाला घेते, पुढे सरा, आत्मचिंतन कर, मोक्ष हातात धर, मग कुठे फिर, मग बाधा नाही. बहिरंगात जा, अंतरंगात अवस्था आली, काही बिघडत नाही. म्हणून काय करावं काय करू नये हे जर कळत नाही तर आम्हाला काही सांगता येत नाही. पण त्यांचा अधिकार तसा, दात नसताना भाकर कशी द्यायची आणि दात असणाऱ्यांना दुधावर कसं राहायचं? आणि समज में मला ऊत का आला हे कळालं मला, बहिरंगाला ऊत का आला हे कळालं आम्हाला.
खरंय.
हो माऊली.
मोक्षाची स्थिती पाहिजे. ह्या जगातून मुक्त व्हायचं आहे, देहातून मुक्त व्हायचं, ह्या जन्माभाव करायचा, परमात्म्याची स्थिती भोगायची, जीवन मुक्ती प्राप्त करायची, देहस्थिती बंद करायची, गुरुला शरणांग जायचं, ब्रह्मवेत्ताला शरण जायचं, आत्मरंगात नाचायचं, संताला बघून हसायचं आणि त्या पदाला भेटायचं, त्याला आत्मपद म्हणायचं, देहपट टाकायचं, आत्मालिंगन द्यायचं, बुद्धीला शिव करायचं, जीवभावातून निघायचं, अज्ञानाला समाप्त करायचं, वेदाच्या गाभाऱ्यात जायचं, गीतेच्या श्लोकाला पाहायचं, आत्मरसात यायचं, आत्मालिंगन द्यायचं, अभेदात वागायचं, भेदाला टाकून द्यायचं, देहभावाला बंद करायचं, विकारातून बाहेर यायचं, निराकार बनायचं, विकाराला संपवायचं आणि त्या ईश्वराच्या सत्तेमध्ये बुद्धीला बांधायचं, आत्मपद भोगायचं, देहपट त्यागायचं, त्याला जीवनमुक्त म्हणायचं. त्याला उद्धार करायचा, त्याला या देहामध्ये रहस्य ओळखायचं, या जगताचा निराश करायचा, मिथ्यात्व निश्चय करायचा, जगताचा सत्यत्वाचा प्रगटीकरण करायचं. परमात्मा सत्य आहे, सब कुछ झूठ आहे म्हणजे मिथ्या आहे. सत्य आणि मिथ्या संध्याकाळी सांगल, आता हरिओम तत्सत सांगते. ओम अगोदर संकल्प कर आणि त्या पदाचं चिंतन कर. ओम म्हणजे काय? ब्रह्मपद आहे. तत् आणि सत, सत हे त्रिकालाबाधित परमात्मा आहे, त्या पदाकडे जायचंय. सगळं त्याच्या पदावर कर्म होतं, त्याच्या शक्तीनं होतं, त्याच्या संबंधानं होतं, म्हणून ते कार्य त्याला अर्पण करायचं. ज्याच्या सत्तेवर झालं, ज्याच्या संबंधानं केलं ते कार्य भगवंताला दिलं. हरि ओम तत् सत. तत् म्हणजे ईश्वर, सत म्हणजे परमात्मा, ओम म्हणजे ब्रह्म, सगळं एकच आहे. कार्यात तोच आहे, कार्य तेच आहे, आधार तेच आहे, कार्यात तोच आहे, शेवट तोच आहे, मूळ तेच आहे, मध्य तेच आहे. मग मी कुठे आहे? कार्य करताच नाही, कर्म उत्पन्न होतच नाही आणि कर्माचा विलय स्वरूपात झाल्यावर ते भिन्न राहतच नाही. पाप पुण्याची तिथं स्थितीच नाही, म्हणून कर्म बाधा करीत नाही. कर्म ते सत्कर्म होतं, ब्रह्म कर्म होतं, ब्रह्मरूप होतं आणि भगवंताच्या बुद्धीला भगवंताचं मिलन होतं. हरिओम तत्सत ह्या संकल्पानं त्याला जाणून केलेलं कर्म विद्युत बुद्धीतून भिन्न होतं आणि बुद्धीमध्ये आत्मारामाचं मिलन होतं. म्हणून कर्म तुला बाधा करणार नाही. युद्ध केलंस तर कुणी मरणार नाही, तू मारल्याचं पाप लागणार नाही. म्हणून तुझ्या कर्मामुळं हा धर्माचा नाश होणार आहे, धर्म प्रस्थापित होणार आहे, क्षत्रिय धर्माचं पालन होणार आहे आणि मला तुझ्यासोबत राहून ह्या अवताराचा शेवट मला करायचा आहे.
जे कार्य राहिलं होतं ते गीतेला काढलं, तुझ्या समोर गीतेला संपूर्ण प्रगट केलं. आता तुला युद्धावर आरूढ केलं, रथाच्या दोऱ्याला हातात घेतलं आणि युद्धाला सुरुवात झाली. अर्जुन सावध झाला, अज्ञानाचा वाद केला आणि युद्धाला आरंभ झाला. विश्वपिता हे नाना आकार बाधित झाले, विकार भस्म केले, युद्ध सुरू झालं, छातीत बाण गेले. कोण मरणारा आणि कोण मारणारा, मी सगळा आहे, सगळ्यात मीच आहे. मरणारा मारणारा पण मीच आहे आणि मरणारा पण मीच आहे. कोणी मरत नाही, कोणी मारत नाही. हे ज्याला कळतं त्याच्यामध्ये युद्ध होत नाही, परमात्मा तिथून भिन्न राहत नाही, देहभाव उत्पन्न होत नाही. त्याला म्हणतात हरिओम तत्सत.
स्वरूप आहे, ते ब्रह्मस्वरूप आहे. कर्म हे त्याच्या सत्तेवर होतं, त्याच्या संबंधानं होतं, त्याच्या शक्तीनं कर्म होतं, म्हणून ते कर्म त्यालाच अर्पण करायचं. कर्माला तोच आधार आहे, मध्ये पण तोच आहे, मूळही तोच आहे आणि शेवटही तोच आहे. कर्म हे उत्पन्न मग असं जेव्हा होतं, कर्माच्या आधी ओम अक्षर आणि कर्माच्या मध्ये जेव्हा तुम्ही तत् मंत्राचा विनियोग करता तेव्हा कर्म उत्पन्नच होत नाही, कारण ते कर्म स्वरूपात विलय होतं, ते कर्म ब्रह्मरूप होतं आणि बुद्धीला ते भगवंताकडे नेतं. आत्मारामाचं बुद्धीशी मिलन होतं. त्या कर्मानं पाप पुण्य होत नाही. म्हणून अर्जुना तू युद्ध कर, तुला युद्ध केलं तरी पाप लागणार नाही. धर्माची प्रस्थापना होईल आणि अधर्माचा नाश होईल. युद्धाला सुरुवात होईल. अज्ञानाला बाद कर, विकाराला भस्म कर, आकाराला बाधित कर. मी सगळा मीच आहे, सगळ्यात मीच आहे, मरणाराही मी आणि मारणाराही मीच आहे, सगळे एकच आहे, कोणीच मरत नाही आणि कोणीच मारत नाही. मग ते युद्धच होत नाही. परमात्मा बुद्धीतून भिन्न उरतच नाही, देहभाव उत्पन्न होतच नाही, मग कोणचं युद्ध राहिलं? असं क्षत्रिय धर्माचं पालन होतं, अधर्माचा नाश होतो, भक्तीचा मळा खुलतो, धर्माचा झेंडा फडफडतो. अर्जुन आत्मस्वरूपात निजानंदात निमग्न होतो. हे माऊलींचं मनोगत आहे. ही अवस्था ज्ञानाची आहे आणि ही स्थिती अर्जुनाची आहे. तिथे अविद्येचा नाश झाला, ब्रह्मस्वराज्य प्रगटलं, अर्जुन आणि कृष्ण एक झाले. हा 17व्या अध्यायाचा शेवट झाला. हरिओम तत्सत. साष्टांग दंडवत.
स्वरूप त्याला भेटायचंय. इतकं सुंदर. सांगा कोणत्या पाठात मिळते का? दाखवायचं मला, स्फुरण दाखवा. 17 अध्यायाचा शेवट दाखवू शकता? चिंता त्याला आहे. माझी प्रेरणा म्हणली करतो, हा प्रेमरूप होतो. कळालं प्रेमाची व्याख्या?
हो माई, हो.
द्वैत है द्वैत, इसके सिवा भक्ति नहीं हो सकती.
भक्तीला द्वैतच स्वीकारावं लागतं आणि मुक्तीला अद्वैतातच यावं लागतं आणि जीवन मुक्तीला संताकडेच राहावं लागतं, त्याला माझं म्हणावं लागतं, संताला मन व्हावं लागतं, त्यांच्या शरणांगत जावं लागतं, त्याच्या कृपा प्रसादात बुद्धीनं नांदावं लागतं, तेव्हा तिला तिला पदी तिच्या पदावर जाता येतं, नाहीतर नाही. नाही, संताविना नाहीच, कदापि नाही, शक्यच नाही, कधीच नाही. म्हणून देवापेक्षा संत महान आहेत. म्हणून जय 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 जयकार असो. 18व्या तेच सुरुवातीला 10व्या काय ओळ आहेत 18व्यामध्ये बघू चला. कळस अध्याय आणि यामध्ये 10 ओव्या सद्गुरूच्या वर्णनासाठी आहेत. सद्गुरू कसे असतात, गुरुनाथ कसे असतात. एक गुरु असतो, एक सद्गुरू असतो. मंत्र दिलेला गुरु आहे कानामध्ये, मंत्र तो गुरु आहे, श्री गुरु. आणि हा सद्गुरू मोक्षाकडे नेतो, मोक्ष हातात देतो, साक्षीभाव जागा होतो, देवाबंद होतो, आनंदाचा रस्ता खुल्ला होतो. त्या ठिकाणी बुद्धीमध्ये ब्रह्मभाव प्रगट होतो. हे जे करतात ते ब्रह्मविद्या असतात, त्यांची दीक्षा असते आणि त्यांचा मंत्र असतो. तिथे देवता असते, तिथे महावाक्य असतं.
झाली माऊली.
गुरुकडे कुर्र
कुर्र हो माऊली, खरंच आहे, नाव ठेवायचं फक्त.
एकदा कानात कुर्र करूनच घ्यावं लागते, कारण दान धर्म उकंडाळ पडते गुरु नाही केला तर. हे मग हेच बोलणे आपल्याला माहित नाही, ते म्हणतेच म्हणायचं.
हो हो माऊली, त्याच्यावरून अधिकार
असा नियम आहे की गुरु करावा. म्हणतात सांगा तुमचं कुलदैवत, मग त्या देवतेचे नाव देतात. एखादा महान असतो, मी म्हणलं हो महाराज आमच्या घरी आलते आमचे महाराज. आपण अध्याय 18व्याची पहिली ओळ घेऊ आणि नंतर आपल्या 7 ओळीकडे जाऊ. जय जय देव निर्मळ निज जनाखिल मंगळ, जन्म जराद जल जाळ प्रभंजन, जन्म जराद जाळ प्रभंजन. जन्मा मृत्यूचा अविद्येचा हा जाळ लागलाय, त्या जाळामध्ये जीव जळतो आणि जन्मतो, अग्नीवर जातो, चितेवर जातो आणि गर्भात येतो. ही अविद्या आहे. अविद्येमुळे जन्म आणि मृत्यूचा डाग आहे बुद्धीला, आणि ती जन्मते आणि जीवात्मा पुन्हा वापस येतो. प्रभंजन, त्या अविद्येचा विध्वंस करणारे आमचे गुरु येत, त्यांचा जय जयकार असो.
प्रभंजन. बघा, जन्म जराद जल जलद जाळ प्रभंजन, जय जय देव निर्मळ. माझे श्री गुरु कसे आहेत? निर्मळ म्हणजे तिथं गुण नाही, तिथे ह्याचा संबंध नाही, वृत्तीत विकार नाही, जगत भाव जिवंत नाही, ब्रह्मभाव संपत नाही, म्हणून माझे गुरु निर्मळ आहेत. आणि हे मला भेटले होते. कशाला करून टरू करू मी? निजजन अखिल मंगळ झाली होवी ना, पुन्हा काहीतरी सांगत बसू. तू कसा आहेस? अखिल, अखिल म्हणजे सृष्टी, सगळं ब्रह्मांडाचं मंगल करणार आहेस, कल्याण करणार आहेस, मोक्ष देणार आहेस, जीवाला सुखरूप करणार आहेस. निजजन अखिल मंगळ, अखिल विश्वाचं मंगल करणार आहेस, म्हणून तुझा जय जयकार असो. विदळिता मंगळ कुळ निगम अगम द्रुम फळ फलप्रद. हे ओवी संध्याकाळी घेऊ, टाइम संपलाय. श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम, नरनारायण भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु रंगनाथ महाराज की जय. त्या पावलानंतर जेव्हा ज्ञानामध्ये प्रवेश होतो तर रिवर्स नाही यायचं, ऐकायचं. नंतर अद्वैताची स्थिती प्रकट झाल्यावर त्या भगवंताच्या लीलामध्ये मग्न व्हायचं, प्रेमानंदाचं सुख घ्यायचं, आनंदाच्या डोळी आनंद. पण स्थितीच नाही तर आनंद देवे आणि मातीची का? तर हे बी कळना तर ते बी मन वळना, इधर न उधर बीच में चादर, धोबी का कुत्ता घर का न घाट का. स्थितीनंतर अनुभूतीची स्थिती आहे. जर ज्ञानाला महत्व नसतं तर ज्ञानेश्वरी बनली नसती. तर ज्ञानाला फळ नसल तर वेदांत श्वासातून चार वेद बाहेर आले नसते, गीता पण झाली नसती प्रगट. अद्वैताच्या स्थितीसाठी आणि द्वैताच्या खंडनासाठी, देहभाव बंद करण्यासाठी, भ्रमाला धुण्यासाठी आणि जीवाला ब्रह्म होण्यासाठी गीता आहे. अंतःकरण शुद्धीसाठी भागवत आहे. मी कोण करण्यासाठी विचार सागर आहे आणि हृदयातला परमात्म्याला बुद्धीने आलिंगन देण्यासाठी महावाक्य आहे. कळाला? शुद्धता म्हणजे बहिरंग परमार्थ भागवत भक्ती, काय काय कीर्तन प्रवचन योग याग विधी याने नवी सिद्धी, पायाची उपाधी,
सिद्धी. दंभ धर्म.
व्यर्थ उपाधी, दंभ धर्म. हे वाक्य पुसून टाकता का तुम्ही? वाय उपाधी दंभ धर्म, दंभ तयार होतो, दंभ आहे, व्यर्थ उपाधी आहे. काल सांगितलं माऊली ना, पृथ्वी भरून सोनं दिलं दान तरी माझी प्राप्ती नाही. ऐकले की नाही काल? पायाच्या अंगठ्यावर सहस्त्र वर्ष तप केलं तरी मी भेटत नाही, तपानं मी मिळत नाही, श्रवणानं मी कळतो.
आणि गुरुच्या कृपेनं मी मिळतो, तुझ्या अधिकारानं मी प्रगटतो आणि बुद्धीला ब्रह्मपद मिळतं. बुद्धी ब्रह्म होती अंतरंगानं, अंतःकरण शुद्ध होतं या बहिरंग पदानं. हे बाकीचे सगळे आत्मपद चिंतन सोडून बाकीचे कुटाने वटाने फुटाने, फक्त बहिरंगा आत्मशुद्धी, बाकी कुछ नहीं होता इससे, कुछ ही नहीं. अंतःकरण शुद्धीनंतर परमात्म्याची प्रतीतीसाठी वेदाचा रोप लावा लागतं, गुह्य बीज पकडावं लागतं, माऊलीकडे यावं लागतं, पवित्र जगावं लागतं, शब्दा शब्दाला बुद्धीत घ्यावं लागतं आणि अज्ञानाचा निरोध करावा लागतो, परमात्म्याचा स्पर्श भोगावा लागतो, माऊलीचा उद्देश कळावा लागतो आणि बुद्धीला देहातून काढावं लागतं. अंतःकरणातलं ज्या अनादिकालाचं अज्ञान त्याला जाळावं लागतं. तो डाग आहे अज्ञानाचा.
मोबाईल नाही आणला.
ती नंतर ज्ञप्ती आहे आणि भक्तीने फक्त शुद्धता आहे. अशुद्ध अंतःकरण शुद्ध बनलं, पण अंतःकरण बाधित कुठं झालं? बुद्धीला भगवंताची भेट कुठं झाली? देह बुद्धी देह भावाचा नाश कधी झाला? वृत्तीचा निराश कुठं केला? जगताला मिथ्यात्व कुठं आलं? सत्य परमात्मा हृदयात कुठं प्रगट झाला? बहिरंगानं होत नसतंय, कदापि नाही. लिहून ठेवायचं, कुणाला विचारायचं? चूक ठरत जे म्हणताल ते दीक्षा भेदज्ञान होतं. वेदाची शक्ती निघून जाते, अविद्या मरून जाते, ब्रह्मविद्या आत येते, स्वरूपस्थिती जागी होती, बुद्धी ईश्वरात लीन होती. तेव्हा अभेदाची स्थिती कुठं माती कळते. स्फुरण लई बोलते, तुला काय करायचं का?